महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय. राज्यात I love मोहम्मदचा वाद सुरू झाला आहे. अहिल्यानगरमध्ये एका रांगोळीत I love Mohammed लिहिल्यावरून मोठा वाद झाला. यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या होत्या. त्यामुळे शहरातील कोटला स्टँड परिसरात रस्त्यावर अपमानास्पद मजकूर लिहिल्याच्या निषेधार्थ मुस्लिम समाज रस्त्यावर उतरला होता आणि आंदोलकांना बाजूला करण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज करावा लागला होता. या प्रकरणात आता पोलिसांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी एकाला अटक केली आहे. तर आंदोलन केल्याप्रकरणी 30 जणांना ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी दिली. अहिल्यानगरमध्ये नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम सुरू आहे. हिंदू धर्माचा मोठा सण आहे, म्हणून दुर्गा मातेच्या पूजेसाठी काही लोकांनी रांगोळी काढली होती. त्या रांगोळीमध्ये काही समाजकंटकांनी I love Mohammed असं लिहिलं होतं. यावरून हा वाद सुरू झाला होता. या I love Mohammed रांगोळी काढल्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या होत्या. तसेच शहरातील रस्त्यावर मुस्लिम धर्मगुरूंचे नाव लिहून विटंबना करण्यात आली होती. दरम्यान धर्मगुरूंचे नाव रस्त्यावर लिहिल्याप्रकरणी पोलिसांनी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये 2 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि संग्राम रासकर याला अटक करण्यात आली. तर आंदोलन केल्याप्रकरणी 30 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यामध्ये सरकारतर्फे फिर्याद देण्यात आली, अशी माहिती पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी दिली आहे. महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.